अन्यथा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची वेळ येऊ देऊ नका. सामाजिक कार्यकर्ते जावेदभाई नायकवडी यांनी दिला इशारा. याबाबत घटनास्थळावरून mymarathitv घेतलेली हकीकत अशी की कराडमध्ये बाराडबरी परिसरामध्ये कराड नगरपालिकेचा घनकचरा प्रकल्प असून या ठिकाणी संपूर्ण कराड शहरातील कचरा एकत्रित जमा करून कचरा डेपो केला जातो व यावरती वेगवेगळी प्रक्रिया करण्याचे काम पालिकेमार्फत सुरू असते. दिनांक तीन पाच दोन हजार चोवीस रोजी अचानक कचरा डेपोच्या काही भागास आग लागली. त्यानंतर आगीने रौद्ररूप धारण केले. यामुळे ज्या बाजूला वाऱ्याचा वेग आहे त्या बाजूला भर नागरी वस्तीत धुराचे लोटच्या लोट जाऊ लागले. एकीकडे पालिकेकडून आरोग्य निरीक्षक मिलिंद शिंदे व भालदार, अग्निशामक दलाचे जवान यांचा आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न सुरू होता. परंतु अग्निशामक दलाची कराड नगरपालिकेत सद्यस्थितीत एकच गाडी उपलब्ध असल्याकारणाने आग लवकर आटोक्यात येणे शक्य नाही. त्यामुळे नागरिक देखील आक्रमक होऊन परिसरातील नागरिकांनी कचरा डेपोमध्ये तळ ठोकला. याची माहिती mymarathitv प्रतिनिधी मुस्कान तांबोळी यांना होताच त्यांनी सदरच्या ठिकाणी धाव घेऊन आरोग्य निरीक्षक मिलिंद शिंदे यांच्याशी चर्चा करून संपूर्ण माहिती घेतली. यावेळी नागरिकांच्या वतीने सामाजिक कार्यकर्ते व जान फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष जावेद नायकवडी यांनी आक्रमक पवित्रा घेऊन नागरिकांना होणाऱ्या त्रासाबाबत आरोग्य निरीक्षक मिलिंद शिंदे यांच्याशी चर्चा करून मिलिंद शिंदे यांनी उद्या संध्याकाळपर्यंत संपूर्ण आग आटोक्यात आणण्यासाठी स्वतः लक्ष घालण्याची ग्वाही दिली. यावेळी जावेद नायकवडी यांनी आक्रमक भूमिका घेत येणाऱ्या काळात जर धुरामुळे नागरिक दगावले अथवा नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाल्यास कराड नगरपालिकेवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणार असा पवित्रा घेतला. पाहुयात घटनास्थळावरून घेतलेला थेट वृत्तांत.
लागल.
उद्या आपण करायचंच आहे सकाळी मशीन.
मी आपणास विनंती करून सांगतो की ही तिसरी वेळ आहे.
होय. नाही आता कसा ते काय आपण काय नगरपालिका कोण असं हे करू शकत नाही असलं.
ह्याच्या अगोदर दोन वेळा आपण निवेदन केलेलं आहे. नगरपालिकेचा आपण आभारच मानतो की हा प्रकल्प सुद्धा चांगला आहे, पण यामध्ये ज्या सुविधा आपल्याकडनं होत नाहीत ह्याची खंत आहे.
होय. होय. नाही, आपण आता केवढं डेव्हलप केलं बघितलंच तुम्ही.
तिसरी तिसरी वेळ तिसरी वेळ या या ठिकाणी आग लागलेली आहे.
अठरा सतरा अठरापासून आपण किती डेव्हलप केलंय. पूर्वी अवस्था किती होती पहिली वाईट.
मी आपणास एक आव्हान करू शकतो की जर आत्ताच्या या धुरामुळं एक महिन्यात, दोन महिन्यात किंवा सहा महिन्यात, आजच्या तारखेपासून सहा महिन्यात जर का एखादा वयस्कर माणूस, लहान मुलगा जर ह्या धुराच्या इफेक्टमुळं जर त्याला काही कमी जास्त झालं तर नगरपालिकेवर, कराड नगरपालिकेवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा मी स्वतः दाखल करणार. मी असं आव्हान करतो आणि ह्याची जबाबदारी आपण घ्यावी, ह्याची जबाबदारी आपण घ्यावी.
आम्ही त्यासाठी बरोबर बरोबर बरोबर
मी एक या भागातला एक नागरिक म्हणून सांगतो, कारण ह्याच्या अगोदर तीन वेळा हा विषय झालेला आहे.
बरोबर झाले झाले.
पण आम्ही आमचे प्रयत्न आम्ही करतोयच की.
ही तिस तिसरी वेळ आहे. दोन वेळा हाच विषय झाला, त्यावेळेस सुद्धा आपलं आव्हान होतं की इथून पुढं होणार नाही, पण तिसरी वेळ सुद्धा हीच घटना घडलेली आहे. आज सुद्धा आपण धूर बघतोय, हा धूर आहे ना पूर्ण आमच्या भागात जातोय आणि ह्या धुरामुळं लहान
काय आहेच आहेच आहे जातो दुपार आहेच.
हेलो, वालेकुम सलाम, बोल.
मुलांच्यावर इफेक्ट होणार का तर शंभर टक्के होणार, वयस्कर
लहान मुलं, वयस्कर
नहीं
माणसांच्यावर होणार का तर
माणसं.
अभी मैं बारह में
होणार.
बरोबर.
आपण असं म्हणू शकत नाही की उद्याच कोण मरल,
होय,
फैजान ना गए घर को.
उद्या नाही मरू शकत, महिन्यानं दोन
बरोबर.
मैं मैं उधर आग लगी थी तो वहाँ आया.
महिन्यानं त्याचा इफेक्ट फुफ्फुसावर होणार. पण येत्या सहा महिन्यात वर्षात जरी काही कुणावर इफेक्ट झाला तरी मी स्वतः जावेद नायकवडी नगरपालिकेवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करणार, ही माझी विनंती आहे.
हाँ, उन्हें गए. हाँ, रखा.
ह्याचा पर्याय आपण इथून पुढच्या काळात काढावा.
करूया, करू करूया.